मालवीय नगर खामला येथे श्री स्वामी सेवा मंडळात 29 मार्च ते 31 मार्च या दरम्यान श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन उत्सव व 18वा वर्धापन दिन तसेच श्री स्वामींच्या नामजप यज्ञ संकल्प सोहळ्याचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. या विशेष कार्यक्रमात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रांगोळी रचली गेली. यामध्ये मंगल कलश स्थापना, श्री स्वामींना रुद्राभिषेक तसेच आरती आणि नृत्य सादर करण्यात आले. भक्तांच्या भजन कीर्तनाने वातावरण भक्तिरसात न्हालं आणि श्री स्वामी समर्थांवरील भक्तीच्या गाण्यांनी सर्वांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे रुद्राभिषेक, पवमान अभिषेक आणि फळांच्या रसांनी घातलेला स्वामींना अभिषेक, ज्यामुळे श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने भक्तांना आध्यात्मिक आनंद मिळाला. या प्रसंगी स्थानिक भक्त तसेच अनेक भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उत्सवामुळे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांमध्ये एकात्मतेची भावना प्रस्थापित झाली असून श्रींच्या कृपेमुळे जीवनातील सर्व कष्ट दूर होऊन सुखशांतीचा अनुभव मिळवता येवो असा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवण्यात आला.
प्रथम श्री स्वामी समर्थ. आता या मठाला 18 वर्ष आज पूर्ण झाले, म्हणजे 19वा सुरू झालं आणि दरवर्षी प्रतिसाद इतका प्रचंड वाढतो आहे की आज सकाळी महापूजा झाली, बाकी सगळ्या सेवा घडल्या, नृत्यसेवा, गानसेवा, वादनसेवा, सगळ्या त्या त्या पूजेचा भाग आहे. आज कमीत कमी 4 ते 5 हजार लोक होते सकाळी आणि हा प्रचंड वाढत आहे. काही स्वामींची निष्ठा इतकी वाढली आहे लोकांची आणि तरुण पिढीचं तुम्ही पाहिजे इतक्या तरुण पिढी इथे इतकी आहे. तरुण पिढीचा प्रॉब्लेम कसा आहे की त्यांना इतक्या प्रकारचे प्रॉब्लेम फेस करावे लागतात, त्यांना कुठे एक असा सुकाणू आधार लागतो. तर स्वामी परमेष्ठी गुरु आहे, परमपरात्पर परमेष्ठी. तर परमेष्ठी गुरुचे च्या आश्रयाला येणं सब पुण्य काम नाही. खूप आता पाहा, खूप पोरं इथे आली आहे, खूप लोक आले, छान प्रतिसाद आहे, उत्तम प्रतिसाद आहे. हां, आज सकाळी आमचं महापूजा असते. त्या महापूजेमध्ये 3 प्रकार आहे. एकतर हे असतं म्हणजे अथर्वशीर्ष असतं, त्यानंतर आम्ही लघुरुद्र करतो, त्यानंतर पावनाचा अभिषेक असतो, पावमान म्हणतो त्याला, अभिषेक असतो. आणि त्याच्यानंतर सर्व जल, समुद्र, गंगा, सगळ्या नद्यांचं जल करून आम्ही तो अभिषेक करतो स्वामींना. त्यानंतर दुग्धाभिषेक आणि त्याच्यानंतर फळांचा रसाचा अभिषेक असतो. हे झाल्यानंतर मग त्यानंतर आमची सेवा असते, मग नृत्यसेवा. एक वैष्णवी जोशी म्हणून पोरगी आहे, ती हैदराबादला असते, खूप सुंदर तिने नृत्य केलं आहे. तर गानसेवा असते, वादनसेवा असते, खूप पुष्कळ मोठ्या सेवा असतात त्यामध्ये. आता संध्याकाळची रात्रीची 8:30 आरती असते, त्याच्या आधी भजन सेवा आहे आमची इथे, ही भजन सेवा होईल.
माझं नाव यशस्वी अजय खोलापूरकर. मी गेल्या 22 वर्षापासून स्वामींच्या सेवेत आहे. स्वामींच्या असीम कृपेमुळे आम्हाला हे भाग्य लाभलेलं आहे आणि ही सेवा अशीच अखंडित राहो ही मी पहिल्यांदा स्वामींचरणी प्रार्थना करते. स्वामींचा मठ 2007 साली स्थापन झाला, प्रगट दिनाच्याच दिवशी स्थापन झाला.
त्या दिवसापासून हा वटवृक्ष इतका छान वाढलेला आहे, इतका बहरला गेलेला आहे आणि त्याचं श्रेय सगळ्या स्वामी भक्तांना आहे आणि ते अखंड ती अशीच कृपा राहणार आहे. आणि ही केवळ सगळ्यांचं मार्गदर्शन, सगळ्यांचं हे आणि सगळ्यांचं स्वामींवरचं प्रेम याच्यामुळेच हे गोष्टी शक्य झालेल्या आहेत. दरवर्षी अधिक उदंड प्रतिसाद आहे भक्तांचा आणि दरवर्षी ही गर्दी वटवृक्षाप्रमाणे वाढतच जाते आणि अशीच ती वाढत राहो ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. प्रगट दिनाचे आमच्या इथे मुख्य 4 उत्सव घेतले जातात. स्वामींचा प्रगट दिन, स्वामींची पुण्यतिथी, निजानंद मग्न दिन म्हणतो आम्ही, गुरुपौर्णिमा आणि आम्ही एक संकल्प सोडतो स्वामींच्या प्रगट दिनाला की त्याचा संकल्पपूर्ती सोहळा आम्ही डिसेंबर महिन्यात दत्त जयंतीनंतर करत असतो. तर त्याचा संकल्प सोडतो आज आणि हे चारही मुख्य कार्यक्रम असतात आमचे. आणि आजच्या दिवशी आम्ही स्वामींची महापूजा करतो. ती जनरली फार कमी ठिकाणी होते आणि त्याच्यामुळे अनेक लोक जोडल्या गेले आहेत, त्याच्यामुळे अनेक लोकांशी संबंध आलेले आहेत आणि ती पूजा इतकी पाहण्यासारखी असते की प्रत्येक स्वामी भक्तांना माझं असं आवाहन राहील की ती प्रत्यक्षात येऊन तिथे तुम्ही अनुभवा, तिथलं ऊर्जा अनुभवा, तिथली ऊर्जा घ्या आणि मग मी आपल्या आणि तुमचा अनुभव कसा आहे हे प्रत्यक्ष अनुभवल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. हे माझं सगळ्या स्वामी भक्तांना निवेदन आहे.